नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. 20 वर्षांनंतर घेता येणार स्वेच्छानिवृत्ती, पण पूर्ण पेन्शनसाठी एवढ्या वर्षाची असणार अट. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. निवृत्ती वेतन आणि निवृत्त कर्मचारी कल्याण विभागाने केंद्रीय नागरी सेवा पेन्शन नियम 2025 अधिसूचित केलेले असून या नियमानुसार आता राष्ट्रीय पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शन योजना स्वीकारणाऱ्या कर्मचाऱ्यांना 20 वर्षाची सेवा आता पूर्ण केल्यानंतर स्वेच्छा निवृत्ती घेण्याची मुभा मिळणार आहे. कार्मिक, सार्वजनिक तक्रारी व पेन्शन मंत्रालयानुसार संपूर्ण पेन्शन मात्र 25 वर्षाची पात्र सेवा पूर्ण केल्यानंतरच मिळणार आहे. संपूर्ण पेन्शनचाच अर्थ कर्मचाऱ्यांच्या शेवटच्या 12 महिन्याच्या सेवेतील सरासरी मासिक वेतनाच्या 50% एवढी पेन्शन मिळणार आहे. 20 वर्ष पूर्ण झाल्यानंतर निवृत्ती घेतल्यास पेन्शन लाभांप्रमाणानुसार दिला जाणार आहे. पात्र सेवा वर्ष भागिले 25 या सूत्रानुसार पेन्शनची गणना होणार आहे. हा लाभ नियमित निवृत्तीच्या तारखेपासून लागू होणार असून असे मंत्रालयाने स्पष्ट केलेले आहे. सेवानिवृत्तीवेळी इतर सुविधा मात्र कायम राहणार आहे. त्यात पर्सनल कॉर्पस 60% रकमेची अंतिम परतफेड, महागाई भत्ता व मूळ वेतनाच्या 10व्या भागाइतका एक रकमी लाभ, ग्रॅज्युटी, रजा रोखीकरण तसेच CGEचे लाभ यांचासुद्धा समावेश असणार आहे. स्वेच्छानिवृत्तीनंतर ॲश्युअर्ड पेआउट सुरू होण्यापूर्वीच कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्यास कायदेशीर पत्नी किंवा पतीला मृत्यू दिनांकापासून कुटुंबीय लाभ देण्यात येणार आहे.